नमस्कार.
माझे नाव स्नेहल बापूसाहेब पवार, वर्ग 10वा. आमच्या शाळेचे नाव श्री रेवणनाथ माध्यमिक विद्यालय, विटा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर आहे. आमच्या गटाचे नाव जिजामाता गट असून आम्ही विकसित भारत या उपक्रमाअंतर्गत Vocal for local या थीम अंतर्गत टणटणी या वनस्पतीचे औषधी गुणधर्म जाणून घेत आहोत. या वनस्पतीला वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या नावाने देखील ओळखले जाते. आम्ही मात्र तिला टणटणी असेच म्हणतो. या वनस्पतीचा रस हा माणसाच्या त्वचेवर अँटीसेप्टिक म्हणून काम करतो. तिच्यात आयोडीन असल्यामुळे जखम बरी करण्यासाठी तिचा उपयोग होतो. म्हणून फार प्राचीन काळापासून जखम बरी करण्यासाठी लोक तिच्या पाल्याचा रस काढून जखमेवर लावतात. खास करून शेतकरी वर्ग जेव्हा शेतामध्ये काम करत असतो आणि त्यांना अचानक काही जखम झाल्यास तातडीने औषधोपचार मिळत नाही, त्यासाठी ते टणटणी या वनस्पतीचाच उपयोग करतात. टणटणी या वनस्पतीचा उपयोग अपचनाच्या समस्येसाठी देखील केला जातो. त्यामुळे आम्ही शिक्षकांच्या माध्यमातून अशा अनेक वनस्पतींचे औषधी गुणधर्म जाणून घेत आहोत व त्यांचा उपयोग व ओळख समाजापर्यंत पोहोचविण्याचे कार्य करत आहोत. आयुर्वेदाचा वापर करा.
स्वस्त रहा, मस्त रहा.
आयुर्वेदाचा वापर करा.
स्वस्त रहा, मस्त रहा.
आयुर्वेदाचा वापर करा.
स्वस्त रहा, मस्त रहा.
धन्यवाद.